नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. मंडळी, मॅक कट्ट्यावर आपण कुंभाविषयी बोलत आहोत. कुंभावर आपण मॅक कट्ट्यातनं भाष्यही केलेलं आहे आणि आज परत एकदा कुंभावर, पण कुंभाच्या व्यवस्थांविषयी आज आपण बोलणार आहोत. अत्याधुनिक सुविधा आणि विरोधकांची दुविधा हा ह्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. मंडळी, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महाकुंभला जाऊन तिथे भेट दिली, त्रिवेणी संगमात स्नान केलं, पूजा केली, हे सगळं त्यांनी सहकुटुंब केलं. त्यांच्याबरोबर योगी आदित्यनाथ होते आणि त्याच्यानंतर मग तिथल्या वेगवेगळ्या आखाड्यांना भेट दिली, साधू संतांबरोबर त्यांनी चर्चा केली. या सगळ्याच्या बातम्या वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे. अमित शहा यांचं पवित्र स्नान झाल्यानंतर विरोधकांची, आणि हे केवळ राजकीय विरोधक नाही आहेत, हे हिंदू विरोधक आहेत, म्हणूनच हे कुंभाला विरोध करतायत, अन्यथा भाजपला विरोध करणं हे आपण समजू शकतो. हिंदू विरोधकांचा पोटशूळ उठलेला आहे, ते थयथयाट करायला लागलेले आहेत आणि कुंभात जाऊन, महाकुंभात जाऊन प्रश्न सुटतील का अशा प्रकारचे प्रश्न, अशा प्रकारची चर्चा त्यांनी करण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे महाकुंभ काही भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आहे म्हणून आलेला नाही आहे. हा महाकुंभ एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आणि मग अर्धकुंभ, कुंभ बारा आणि सहा वर्षांनी, हे वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष होत आहे आणि याला भाविक अशाच प्रकारे जात आहेत. त्या त्यावेळी याच्या व्यवस्था उभ्या राहतात. यंदाच्या महाकुंभाचं वैशिष्ट्य काय आहे तर केंद्र सरकारने विशेष पुढाकार घेतला, उत्तर प्रदेश सरकारने आपलं सगळं शासन प्रशासन या महाकुंभाच्या यशस्वीकरता कामाला लावलं आणि एका अर्थाने देशभरात आणि जगभरात व्यवस्था म्हणजे काय, व्यवस्थापन म्हणजे काय आणि श्रद्धाळू भाविकांना सुविधा द्यायच्या म्हणजे काय याचा एक वस्तुपाठ, एक अनुकरणीय आदर्श असा या महाकुंभाच्या व्यवस्थेतनं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर या सगळ्या व्यवस्था उभारण्याकरता केलेला आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच महाकुंभाची चर्चा अधिक प्रमाणात होत आहे. आपण एक मुळात लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री अमित शहा किंवा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते, विविध स्तरावरचे नेते यांनी कोणीच महाकुंभपासनं स्वतःला लांब ठेवलेलं नाहीये. ते काही रोज तिथे जाऊन काही करतात असं नाहीये, पण महाकुंभ या देशाच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. या भूमिकेतनं या महाकुंभाकडे बघत आहे. यापूर्वी काय होत होतं, अशा प्रकारच्या यात्रा, वाऱ्या हे सगळं होत होतं, त्याला सरकारी सुविधा मर्यादेत ज्या काही नियमात आहेत ते मिळतही होत्या, पण राज्यकर्ते मात्र जाणीवपूर्वक याच्यामधनं दूर राहत होते आणि हे दूर राहणं आपली मुस्लिम मतपेटी नाराज होऊ नये या भूमिकेतनं होती. आणि म्हणून केवळ दूर राहिले नाही, मग वेळप्रसंगी यांनी कधी टीका केली. आणि मग ह्या सगळ्या हिंदू विरोधी राजकीय पक्षांची जी इकोसिस्टीम आहे, म्हणजे जे पुरोगामी, सेक्युलर, लिबरल असे जे कोणी आहेत ते या कुंभावर टीका करतात. आजही तेच चाललेलं आहे, आजही तोच थयथयाट चाललेला आहे. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन, ह्या सगळीकडे पाठ फिरवून सुमारे पंधरा कोटी लोक आत्तापर्यंत महाकुंभात जाऊन आलेले आहेत. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या सगळ्या कालावधीत चाळीस कोटीपेक्षा अधिक लोक महाकुंभाला भेट देतील अशी एक शक्यता आहे. आणि एकूण अडीच लाख कोटींची उलाढाल महाकुंभाच्या निमित्ताने होणार आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशचं अर्थकारण बदलायला हा महाकुंभ उपयोगी पडणार आहे. त्यामुळे एका अर्थाने अर्थकारणाचा, उत्तम व्यवस्थापनाचा असा एक वेगळा महाकुंभ केंद्र सरकार आणि उत्तर प्रदेश सरकार या दोघांच्या पुढाकाराने साकार होतोय. आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की यातली आकडेवारी फार महत्त्वाची आहे. आणि हे सगळं जर लक्षात घेतलं तर मग विरोधक का कोल्हेकुई करतायत, का आरडाओरडा करतायत हे लक्षात घ्या. महाकुंभ आहे हे लक्षात घेतल्यानंतरच उत्तर प्रदेश सरकारने पुरेशी अगोदर तयारी केली. सुमारे चार हजार हेक्टर एवढ्या याच्यावर एक महाकुंभ नगरीची स्थापना केली. एक वेगळा जिल्हा त्याला अस्तित्व दिलं, म्हणजे सुविधा, प्रशासकीय सुविधा देणार त्याला सोयीच्या झाल्या. नऊ नदीवर नऊ नऊ नवे प्रकारचे नऊ नवे घाट त्यांनी बांधले. तीस पॅन्ट्रून ब्रिजची उभारणी केली. चार चारशे किलोमीटरचे तात्पुरते रस्ते उभारले गेले. सदुसष्ट हजार पथदिवे ये लावले गेले. एक हजार दोनशे पन्नास किलोमीटरची जलवाहिनी लावली, जलवाहिन्या स्थापित केल्या. पंच्याऐंशी जलकेंद्र उभारली. दोनशे वॉटर ए टी एमची रचना केली. तीन हजार स्वयंपाकघरांची उभारणी करण्यात आली. एक लाख पंचेचाळीस हजार स्वच्छतागृह, दहा हजार सफाई कर्मचारी, नव्याण्णव पार्क ठिकाणी पार्किंगच्या सुविधा, सात हजार खाजगी बसगाड्या प्रवाशांच्या सोयीसाठी, भाविकांच्या सोयीसाठी, पाचशे पन्नास शटल सेवा, आठ हजार बोट चालक, चाळीस हजारपेक्षा अधिक पोलीस कर्मचारी, दोन हजार सातशे पन्नासपेक्षा अधिक सी सी टी व्ही कॅमेरे आणि शंभर विशेष रेल्वे, तीन हजार तीनशे विशेष रेल्वेच्या फेऱ्या, तेवीस शहरातून थेट विमानसेवा उपलब्ध. इतक्या मोठ्या प्रमाणाचं नियोजन करून महाकुंभ यशस्वी करायचा आणि भाविक ज्या भावनेने येत आहेत, ज्या श्रद्धेने येत आहेत त्यांना तिथे कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न, अतोनात प्रयत्न केला जातोय. रोज आपल्या सुविधा काय बदल करता येईल, काही त्रुटी आहेत का हे उत्तर प्रदेश सरकार बघतंय. केंद्र सरकार त्याच्याकडे लक्ष ठेवू नये. आधुनिक तंत्रज्ञानाचा ए आयचा पुरेसा वापर या ठिकाणी प्रभावीपणे केलेला आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. अंडर वॉटर ड्रोन बसवलेले आहे. शंभर मीटर खोलीपर्यंत हे अंडर वॉटर ड्रोन तपासणी किंवा निगराणी निरीक्षण करू शकतायत. त्याच्यामुळे एकीकडे श्रद्धा परंपरा जपताना त्याला चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देणं, नव्या तंत्रज्ञानाची त्याला जोड देणं आणि त्यातून महाकुंभ यशस्वी करणं आणि जगासमोर एक वेगळं चित्र भारताविषयी उभं करणं हा प्रयत्न आहे. म्हणजे लक्षात घ्या, सत्तेचाळीस साली जेव्हा आपण स्वातंत्र्य मिळवलं त्यावेळी आपल्याविषयी चर्चा काय होती की हे परत पारतंत्र्यात जात आहेत, यांना काय कळतंय, हा कसला देश आहे, तर हा गारुड्यांचा सापांचा देश आहे. ह्या देशात महाकुंभ इतक्या मोठ्या प्रमाणावर यशस्वी होणार, यशस्वी होतोय. चाळीस कोटीपेक्षा अधिक लोक येऊन जाणार, पंधरा कोटी येऊ येऊन गेलेली आहेत, सुमारे पंधरा लाखापेक्षा परदेशी पर्यटक या ठिकाणी येणार. हे सगळे आकडे केवळ आकडे नसून प्रत्यक्ष घडतंय, प्रत्यक्ष दिसतंय. त्यामुळेच त्यामुळेच मोदी, योगी, शहा विरोधकांचं धाबं दणाणलेलं आहे. म्हणजे पर्यायाने सातत्याने हिंदुत्वाला जे विरोध करतात त्यांचं धाबं दणाणलेलं आहे. या अर्थकारणाचा आपण वेध काळजीपूर्वक घेतला पाहिजे. म्हणजे काय प्रकारचं आपण रचना एक उभी होतीये महाकुंभामुळे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. निवासस्थानांची उलाढाल चाळीस हजार कोटीची होणार आहे. हॉटेल, लॉज, धर्मशाळा, ट्रेन डॉर्मेटरी, किती लोकांना रोजगार मिळतोय बघा. वीस हजार कोटी रुपयांचं धार्मिक साहित्याची उलाढाल विक्री होणार आहे. दहा हजार कोटीच्या पर्यटनातल्या सेवा ह्याच्यातनं होणार आहेत, म्हणजे टूर, टूर गाईड्स अशा प्रकारची स्थानिक धार्मिक पर्यटन त्यातनं होणार आहे. दहा हजार कोटीचं ब्रँडिंग, जाहिराती होत आहेत, म्हणजे एकीकडे प्रसारमाध्यमांना पण याचा लाभ होतोय. वाहिन्या ज्या प्रकारे महाकुंभ दाखवतात तो महाकुंभ नाही हे लक्षात ठेवा, पण ब्रँडिंग, जाहिराती, कारण माध्यमांना कळलेलं आहे की लोक इथे येणार आहेत, आयबॉल्स इथे मिळणार आहेत, त्यामुळे आपलं प्रोडक्ट इकडे गेलं तर लोक त्याला उचलणार आहेत. मंडळी, तिथले जे सगळे परिसरातले विक्रेते आहेत त्यांना सहा महिन्यात जेवढं उत्पन्न मिळतं तेवढं अवघ्या दीड को दीड महिन्यात या कालावधीत मिळणार आहे. हस्तकला आणि पुस्तकं याची पाच हजार कोटी रुपयाची उलाढाल होणार आहे, म्हणजे परत एकदा स्थानिक कारागिरांना रोजगार मिळणार आहे. हजार कोटीच्या डिजिटल सेवा म्हणजे e ticket, digital payment, wifi सुविधा, चार्जिंग स्टेशन अशी उलाढाल होणार आहे. त्याचप्रमाणे वीस हजार कोटींचं दिवे, तेल, गंगाजल, देवांच्या मूर्ती, अगरबत्ती याची उलाढाल होणार आहे. वीस हजार कोटीचं खानपान, पॅकेज फूड, पाण्याच्या बाटल्या, बिस्किट, ज्यूस या प्रकारे होणार आहे. दहा हजार कोटी वाहतूक सुविधा, त्यामुळे एकूण मंडळी तीस हजार कोटीच्या आरोग्य सुविधा. त्यामुळे एकूण जर ही सगळी आकडेवारी बघितली तर यातून निर्माण होणारं जे काही सगळं चित्र आहे ते अधिक आत्मविश्वास देणार आहे आणि त्यामुळे हिंदू संस्कृती, परंपरा, पद्धती, उत्सव, सण हे नेहमीच अर्थकारणाला चालना देतात आणि अर्थकारणातनं एक सक्षमता आणण्याचा प्रयत्न करतात, राष्ट्रीय संपत्तीत अप्रत्यक्ष भर टाकत असतात. महाकुंभ हे त्याचं खूप मोठं उदाहरण आहे. ही सगळी आकडेवारी लक्षात का घ्यायची, तर ज्या सरकारवर सहजपणे टीका केली जाते ते सरकार काय करतंय, तर ते सरकार हे करत आहे. या कुंभात आग लागली होती आणि ती घात घातपात आहे का अपघात आहे याची चर्चा आजही सुरू आहे, पण ती अतिशय कमी वेळात विझवण्यात यश आलं. त्याचं कारण फायर सेफ्टी करता म्हणजे अग्निसुरक्षेकरता विशेष काळजी घेतलेली आहे. ज्या वॉटर आर्टिक्युलेट वॉटर टॉवर उभारण्यात आलेले आहेत, त्यामुळे त्याच्यातनं अशा प्रकारे त्याच्यानंतर म्हणजे फायर ब्रिगेडच्या गाड्या, शिक्षित तिथला कर्मचारी वर्ग, हे सगळं असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास भाविकांना होता कामा नये याची काळजी तिथे घेतली जाते. ए I based टेक्नॉलॉजीचा आपण उल्लेख केला, त्या ए I based टेक्नॉलॉजीच्या आधारे सुविधा दिल्यामुळे अनेक गोष्टी सोप्या होत आहेत असा जाणाऱ्यांचा अनुभव आहे. रुग्णालयाची व्यवस्था आहे, त्यामुळे भीष्म क्यूब नावाने उप सुरू केलेल्या आरोग्य केंद्रात दोनशे लोकांना एका वेळी उपचार देता येतात. त्याचप्रमाणे परत हिंदूपणाचं वैशिष्ट्य काय, तर एकीकडे श्रद्धा, भावना, विश्वास, अस्मिता याची जपणूक आणि त्याचवेळी नेत्रकुंभ, नेत्रदानासारखी सामाजिक उपक्रम. त्यामुळे नेत्रकुंभ इथे आहे, नेत्रदानाकरता चालना दिली जाते. सुमारे पाच लाख लोकांचं रोजचं नेत्र तपासणी आणि तीन लाख लोकांना रोज चष्मे देणं अशा प्रकारचा एक विक्रम करण्याचा प्रयत्न आहे. अर्थात हे नाव गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड किंवा कोणी आपली नोंद घ्यावी म्हणून नाही, तर आपली एक बांधिलकी आहे. या भूमिकेतनं या सगळा उपक्रम करण्याकरता प्रयत्न सुरू आहे. पर्यावरणाची विशेष काळजी या कुंभात घेतली जात आहे. त्यामुळे गंगा, यमुना, सरस्वती, त्रिवेणी संगमाचं काय होणार, प्रदूषण वाढणार का, तर ते होऊ नये म्हणून तात्पुरते सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि पर्यावरण स्नेही महाकुंभ व्हावा याकरता जे जे आवश्यक आहे ते केलं जात आहे. सिंगल यूज प्लास्टिकवर इथे पूर्ण बंदी घातलेली आहे, त्यामुळे प्लास्टिकचा कचरा होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेतली जाते. सोलर पॉवरचा वापर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेला आहे. वायफाय झोन केलेलं आहे, गुगल मॅप बरोबरचं इंटिग्रेशन आहे, मोबाईल ॲप आणि ऑनलाईन सेवा या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्याला धरून टुरिझम आणि कल्चरल म्हणजे आध्यात्मिक पर्यटन आणि सांस्कृतिक याला चालनाही या ठिकाणी दिली जात आहे. आणि एका अर्थाने हा महाकुंभ हा एक वेगळ्या प्रकारचं दर्शन घडवतोय. त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान, तिथे आरती, पूजन आणि ह्यानंतर या सगळ्या प्रकारच्या सुविधांचा लाभ घेता येईल अशा प्रकारची रचना उत्पन्न केलेली आहे. मंडळी, सुमारे पंधरा कोटी लोक तेरा ते आज दिनांक अठ्ठावीस जानेवारीपर्यंत येऊन गेलेले आहेत. आणि मंडळी, नेमकी जी टीका होते त्याचं कारण हे आहे, उर्वरित काळात महाकुंभाच्या विरोधात एक वातावरण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. काही अफवा पसरवल्या जातील, अफवा एक treatment, V I P treatment वेगळी आहे, भाविकांकडे लक्ष दिलं जात नाही, अशा प्रकारच्या सगळ्या ट्रीटमेंट चर्चा त्या ठिकाणी घडवल्या जातील. एक खच्चीकरण केलं जाईल, लोकांनी तिथे पोहोचू नये, पण या पलीकडे लोक जात आहेत. त्यामुळे मंडळी, तुम आपण कोण तिथे पोहोचणार, कोण जाणार यापेक्षाही मुळातच महाकुंभ संकल्पना समजून घेतली पाहिजे. आत्ताच्या महाकुंभातनं काय आपल्याला उपलब्धी होणार आहे ही जाणून घेतली पाहिजे. आणि विरोधक त्यांना संधी होती, म्हणजे त्यांनी त्रुटी जरूर दाखवल्या पाहिजेत, त्या त्रुटी दुरुस्त करण्याकरता सरकारला बाध्य केलं पाहिजे. ते हे न करता तिथे जाऊन काय मिळवणार अशा प्रकारची चर्चा घडवत आहेत. विरोधकांना संधी होती. जे जे पक्ष आज भाजप विरोधक म्हणून त्यांच्यावर टीका करत आहेत त्या प्रत्येकाने श्रद्धाळू भाविकांकरता मदत केंद्र किंवा कुठल्याही प्रकारची सेवा केंद्र जर केली असती तर लोकांनी त्यांनाही दुवा दिला असता. पण अशा प्रकारची भूमिका न घेता मोदी, शहा, योगी यांवर टीका करायची आणि ती टीका हिंदुत्वाचा आपला विरोध मुस्लिमांच्या तुष्टीकरणाकरता आहे हे दाखवून देण्याकरता करायची आणि म्हणून महाकुंभाला विरोध चाललेला आहे, तो समजून घेतला पाहिजे. एकूण परत परत सव्वीस फेब्रुवारीपर्यंत हा महाकुंभ चालणार आहे. त्या कालावधीत काय घटना घडतील, विरोधक आणखीन आक्रमक होतील का, विरोधकांची इकोसिस्टीम म्हणजे सगळे पुरोगामी, सेक्युलर, लिबरल काय प्रकारे वागणार आहेत हे आपण जाणून घेतलं तर या महाकुंभाची उपलब्धी काय आहे हे आपल्या निश्चित लक्षात येईल. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घटनांचा. धन्यवाद.